Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सुसाट वेगाने धावणाऱ्या एका महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीने एकाचा बळी गेल्याची घटना पाच मेच्या संध्याकाळी उघडकीस आली. जफर खान मुकद्दर खान, वयवर्ष छप्पन्न, राहणार देऊळघाट असे मृत्यू झालेल्या इसमाचं नाव आहे. विशेष म्हणजे या रस्त्याची दुरावस्था हॅलो बुलढाणाने अनेक वेळा अधोरेखित केली होती. देऊळघाट अजिंठा महामार्गावर अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अजिंठा मार्गावरून येणाऱ्या महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीने एका छप्पन्न वर्षीय व्यक्तीला मागून येत जोरदार धडक देऊन फरार झाला. ही घटना पाच मे रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली. देऊळघाट येथील रहिवासी जफर खान मुकद्दर खान, वयवर्ष छप्पन्न, पाडळे येथून देऊळघाटकडे येत असताना अजिंठा रोडवरून एका भरधाव बोलेरो पिकअप गाडीने या व्यक्तीला मागून जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की जफर खान मुकद्दर खान रोडवर उडून खड्ड्यात पडला. काही लोकांनी त्यांना उचलून तत्काळ एका खासगी रुग्णालयात भरती करून डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केला. परंतु उपचार सुरू असताना डॉक्टरांनी नातेवाईकांना काही क्षणात त्यांची परिस्थिती फार गंभीर असल्याचे सांगितले. त्यानंतर त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्या डोक्यात मार लागल्याने परिस्थिती नियंत्रणात आली नाही आणि उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. देऊळघाट मार्गावर वाहने अतिवेगात धावत असल्याने वारंवार अपघात होत आहेत. वाहतुकीवर नियंत्रण ठेवणे ही आता मोठी गरज बनली असून या गंभीर बाबीकडे संबंधित यंत्रणेने लक्ष केंद्रित करण्याची मागणी केली जात आहे.